आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काय खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय.
बीडच्या पोलिसांची बदनामी काही थांबत नाहीये, त्याला कारण ते स्वतःच आहेत. बीड पोलिसात एक एक नमुने आहेत हे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. बलात्कार, खून, अपहरणाचे गुन्हेच नोंदवले जात नव्हते हे आतापर्यंत दिसून येत होतं. थोडक्यात पोलिसांनी तिकडे समांतर सरकार बनवलं होतं. आता हे ताजं उदाहरण पहा. निलंबित PSI ranjit kasale यांचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत. यात कासले हे बीडचे आयुक्त नवनीत कावत आणि अन्य काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं घेताना पाहायला मिळत आहेत. फुल दारूच्या नशेत कासले यांनी बनवलेले व्हिडिओ घेऊन टाकच्या हाती सुद्धा लागलेत आणि त्यातला काही भाग आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मी दारू प्यायलो असलो तरी काय झालं, प्यायल्यावरती माणूस खरंच बोलत असतो असं बीडचे निलंबित PSI ranjit kasale म्हणतात. घेऊन टाकच्या हाती कासलेंचे काही व्हिडिओ आलेत. हे सारे व्हिडिओ पाहताना या माणसाची कीव करावी की त्याला काही मोलाचा सल्ला द्यावा असं वाटत होतं. म्हणजे निलंबन झाल्यानंतर त्यांनी जे बेछूट आरोप केलेत त्याला तोड नाही. दुसरं म्हणजे हे व्हिडिओ केल्यानंतर मी आता मुंबईच्या दिशेनं निघालोय हे कासले सांगतायत. गंमत बघा, एकीकडे दारू प्यायल्याचं कबूल करायचं आणि दुसरीकडे कायद्याच्या रक्षकांना कायदा मोडून नशेत गाडी चालवून मुंबईला पोहोचायचं, हे कासलेंचं वर्तनही 20 वर्ष त्यांनी इमाने इतबारे पोलीस नोकरी केली नसावी याचं द्योतक नाही का? बरं, कासलेंनी स्वतः आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे. मग त्यातनं मला वाचवा असं सांगताना आपली 2-4 लाखांची लायकी आहे असंही कासले सांगताना त्याच व्हिडिओत पाहायला मिळतं. आधी कासले यांचा तो व्हिडिओ पहा.
2-5 लाखाची अवकात होती. मी म्हणलं सर तेवढे घ्या आणि प्रकरण मिटवा, पण त्यांचा खूप मोठा आवाज होता, ते काय पूर्ण करू शकलो नाही. आणि माननीय SP सरांचाही खूप मोठा आवाज होता.
पाहिलं? आता या व्हिडिओत कासले खुद्द कबुली देत आहेत की त्यांनी काहीतरी केलंय. मग आता त्यांनी काय पराक्रम केलेत तेही पहा. म्हणजे बात निकलेगी तो दूर तलक जाएगी असं म्हणतात, तसं या कासलेंनी काय काय केलं ते घेऊन टाकच्या टीमने शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यात काय तथ्य बाहेर आलं तर हे कासले आधी मुंबईला होते म्हणे आणि 1.5-2 वर्षापूर्वी हे कासले बीडला आले होते. तिथे ते ट्रॅफिक विभागात कार्यरत होते आणि त्यानंतर त्यांची बदली सायबर सेलला झाली. सुरतच्या एका बिल्डरकडे त्यांनी खंडणी मागितली आणि त्या प्रकारात ते पैसे घेत असताना एक व्हिडिओ तिथल्याच काही मंडळींनी काढला आणि तो व्हिडिओ मग सुरतच्या एसपींकडे गेला. त्यानंतर तो व्हिडिओ सुरत एसपींनी महाराष्ट्राच्या एडीजींना म्हणजे निखिल गुप्ता यांच्याकडे पाठवला आणि त्यांनी तो व्हिडिओ बीड अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडे पाठवला आणि कारवाई करण्याचे थेट आदेश दिले. मग कावत यांनी 12 तासात कासलेंना निलंबित केलं आणि त्याचा राग म्हणून कासलेंनी हे असे व्हिडिओ बनवले आणि त्यात आपण 2-4 लाख घ्या पण हे प्रकरण थांबवा अशी लाच देण्याचा प्रयत्न केला, मात्र तो वेळीच हाणून पाडला गेला आणि त्याचा बदला घ्यायचा म्हणून मग कासलेंनी काही व्हिडिओ बनवले. आमच्याकडे कासलेंचे 7 वेगवेगळे व्हिडिओ आहेत ज्यात ते वेगवेगळे खुलासे करतायत असा त्यांचा दावा आहे बरं का.
बीडला जातीपातीचं राजकारण चालतं हेही कासलेंना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणूनच त्यांनी अपर पोलीस आयुक्त सचिन पानकर यांच्यावरही आरोप करण्याचा प्रयत्न केलाय. पानकर ओबीसी समाजाचे आहेत तर कासले मराठा समाजातून येतात, त्यामुळे त्यांच्यावरती आरोप करून इथं मराठा विरुद्ध ओबीसी वादालाही तोंड फोडण्याचा प्रयत्न केला गेलाय. दारूच्या नशेत तर्र असणाऱ्या कासलेंनी तर यापुढे मजल मारत थेट औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांना एकेकाळी आपण 5-10 हजारांची मदत करत होतो असं सांगितलंय. इतकंच नाही तर यापुढे त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आंनाही यात गोवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे हद्दच झाली. विश्वास बसत नाही ना? पहा काय म्हणाल कासले.
जेव्हा मी मुंबईला कार्यरत होतो त्यावेळेस हे अभिमन्यू पवार हा मुंबईला होते, माननीय फडणवीस साहेबांचे PA, यांना मी 5-10 हजार खर्च करायचो आणि हे आज 2000 करोडचे मालक झालेले आहेत. असू द्या, होऊ द्या, ते माझे आमदार आहेत, माझे कधीतरी काम करतील, पण त्यांनी आता मला दबाव टाकू नये. हा, माननीय फडणवीस साहेब सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीत. त्यांनी काय काय केले आणि कुणाच्या थ्रू केलेत, माझेच पाहुणे बेंबडे.
दारू भल्या भल्यांची नशा उतरवते असं म्हणतात. इथं मात्र कासले इतके तर्र झालेत की आपण काय बोललो याचं त्यांना भान राहिलं नाहीये हेच सांगावं असं वाटतं. असो, कासले आज म्हणे मुंबईत आहेत. राज्याचे पोलीस अधिकारी त्यांच्यावरती आता काय कारवाई करतील ते लवकर समजेलच. मात्र खंडणीच्या आरोपात दोषी आढळल्यानंतर सोशल मीडियाचा वापर करून हे अशा प्रकारचे बेछूट आरोप करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न उपस्थित होतो. एका व्हिडिओत कासले आपल्याकडे सारे पुरावे आहेत असं म्हणतायत, मग पत्रकार परिषद घेत त्यांनी हे पुरावे का मांडले नाहीत असा प्रश्न विचारायला सुद्धा व्हावे. असो, तुम्हाला या सर्व प्रकारावरती काय वाटतं हे कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.